पुण्याच्या कल्याणीनगरमध्ये बिल्डर पुत्राच्या प्रतापामुळे 2 निष्पापांचा जीव गेला. या सगळ्यात आणखी धक्कादायक बाब ज्यावर प्रचंड टीकाही झाली ती म्हणजे आरोपीला काही तासात जामीन मिळाला आणि शिक्षा म्हणून 300 शब्दांचा निबंध लिहावा, मानसोपचार तज्ज्ञांकडून समुपदेशन घ्यावं, 15 दिवस ट्रॅफिक पोलिसांसोबत चौकात उभं राहून वाहतुकीचं नियोजन करावं आणि भविष्यात अपघात झाल्याचं दिसलं तर अपघातग्रस्ताला मदत करावी या अटी घालण्यात आल्या. अर्थात यावर प्रचंड नाराजी व्यक्त झाली. पुढे आरोपी वेदांत अग्रवाल याचा जामीन रद्द केला गेलाय आणि वडील विशाल अग्रवाल यांनाही अटक झाली आहे. आता यावर खरंच पुढे किती आणि काय कारवाई होईल हे येणारा काळच सांगेल. पण ड्रिंक अँड ड्राईव्ह आणि निष्पापांचा बळी घेणारा आरोपी जामिनावर बाहेर पडल्याची ही काय पहिलीच घटना आहे का? तर नाही. मुंबईतील अशा 4 हाय प्रोफाईल घटना आपण सॅम्पल टेस्ट म्हणून पाहूयात, ज्यातील आरोपी आज मोकाट आहेत, ज्यांच्या विरोधात आरोपपत्र तर दाखल झालंय पण अद्याप सुनावणीच सुरू झालेली नाही. यातील 3 घटना या गेल्याच वर्षातील आहेत, तर एक घटना 2015 सालची आहे. कुणाला 3 दिवसात जामीन मिळाला तर कुणाला काही महिन्यात. जाणून घेऊयात या घटनांविषयी ज्यांनी मुंबईकर हादरले पण निकाल काही अजूनही लागलेला नाही. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय lokmat mumbai. घटना नंबर 1, 19 मार्च 2023 रोजी वरळी सीफेस जवळ एका भरधाव वेगाने येणाऱ्या टाटा नेक्सॉन ईव्हीनं 57 वर्षीय राजलक्ष्मी रामकृष्णन यांना धडक दिली होती. त्या जॉगिंगसाठी वरळी सीफेसवर आल्या होत्या. या राजलक्ष्मी कोण? तर अल्ट्रुइस्ट टेक्नॉलॉजी कंपनीच्या CEO. ही एक सॉफ्टवेअर कंपनी असून 14,000हून अधिक कर्मचारी या कंपनीत काम करतात. 32 विविध फर्म या कंपनीचे क्लायंट आहेत आणि जगात 17 ठिकाणी ऑफिसेस. आरोपी कोण? तर 24 वर्षीय समर मर्चंट, जो बॉलिवूडशी निगडीत एका इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीसाठी काम करतो. त्याला अटक झाली, गुन्ह्याची नोंद झाली, रक्त चाचणीत मद्याचं प्रमाणही आढळून आलं. घटनेवेळी कारचा वेग होता 90 ते 100 किलोमीटर प्रति तास. आज या केसची स्थिती काय? तर वरळी पोलिसांनी या प्रकरणी तपास पूर्ण करून आरोपपत्र दाखल केलंय, पण सुनावणी अजूनही सुरू झालेली नाही. आरोपी समर मर्चंटला 30 जून 2023 रोजी म्हणजे घटनेच्या 2.5 महिन्यांनी जामीन मंजूर झाला आणि आज तो बाहेर आहे. घटना नंबर 2, 8 जून 2015 रोजी 22 वर्षीय सादिया एस साबुवाला ही तरुणी टॅक्सीतून आपल्या कुटुंबियांसह भिवंडीतून घरी परतत होती. ईस्टर्न फ्रीवेवर रात्री 1 वाजता टॅक्सीनं चेंबूरचा टनेल ओलांडला आणि तितक्यात एक लाल रंगाची ऑडी कार भरधाव वेगात विरुद्ध बाजूने आली आणि टॅक्सीला धडक दिली. धडक इतकी भीषण होती की ही टॅक्सी ड्रायव्हर आणि सादिया यांच्या वडिलांचा जागीच मृत्यू झाला, तर सादियासह इतरांना गंभीर दुखापत झाली. आरोपी कोण? तर कॉर्पोरेट वकील जान्हवी गडकर. पोलीस चौकशीत घटना घडली त्यावेळी म्हणजे जान्हवी यांनी मद्यपान केल्याचं निदर्शनास आलं.
केसची स्थिती काय, तर आरोपी वकील जान्हवीला घटनेच्या 58 दिवसांनी जामीन मिळाला. आरोपपत्र दाखल असून कोर्टात सध्या सुनावणी सुरू आहे. आरोप निश्चितीची सुनावणी 14 जून रोजी होणार आहे. घटना नंबर 3, 7 मार्च 2023 रोजी BKC मध्ये 3 वर्षीय चिमुकलीचा भरधाव वेगात आलेल्या कारच्या धडकेत मृत्यू झाला. कारनं पुढे काही रिक्षा आणि इतर वाहनांना देखील धडक दिली. चिमुकली स्वाती चौधरी आपले काका ओम चौधरी आणि त्यांचे मित्र विनोद यादव यांच्यासोबत कारमधून खेरवाडीच्या दिशेनं जात होते. कार सिग्नलवर उभी असताना एक लाल रंगाची महागडी कार भरधाव वेगात आली आणि धडक दिली. यात स्वातीचा जीव गेला. आरोपी कोण होता, तर एक मल्टीनॅशनल कंपनीचा सिनियर एक्झिक्युटिव्ह विश्वास अट्टावर, ज्याच्यावर बेदरकारपणे वाहन चालवणं, दारूच्या नशेत वाहन चालवणं या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. आज केसची स्थिती काय, तर खेरवाडी पोलिसांनी जून 2023 मध्ये आरोपपत्र दाखल केलं आणि खटला सुनावणी पूर्ण टप्प्यावरच आहे. महत्वाचं म्हणजे आरोपी घटनेच्या 3 दिवसात जामिनावरती बाहेर आला. घटना नंबर 4, 20 जानेवारी 2023 रोजी संध्याकाळी 6:30ची वेळ. ठिकाण होतं अंधेरी. एक भरधाव टेम्पो येतो आणि पादचाऱ्यांना धडकतो. यात संजय राम नावाच्या 25 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आणि एका व्यक्तीसह त्याच्या 2 मुलांना गंभीर दुखापत झाली. आरोपी कोण, तर अंधेरीचा रहिवासी 42 वर्षीय संदीप बनकर, जो टेम्पो मालक आहे. पण यानं काय केलं, तर टेम्पो ड्रायव्हर लॉरेन्स रॉड्रिक्स याच्याकडून स्वतः जबरदस्तीनं आपण गाडी चालवणार असं सांगितलं आणि स्टेअरिंग व्हील हाती घेतलं. चौकशीनंतर आढळून आलं की बनकर याला चारचाकी चालवताच येत नव्हती. दोघंही दारूच्या नशेत होते आणि बनकरची चारचाकी चालवण्याची हुक्की सर्वसामान्य मुंबईकरांना महागात पडली. आज केसची स्थिती काय, तर दोघंही घटनास्थळावरून फरार झालेले. घटनेच्या 3 महिन्यांनी MIDC पोलिसांनी आरोपपत्र दाखल केलं आणि सध्या या प्रकरणाची सुनावणी सुरूच झालेली नाही. तोवर घटनेच्या 11 महिन्यांनी दोन्ही आरोपींना जामीन मिळाला आणि आज ते बाहेर आहेत. आता आणखी मागे गेलं तर चालकानं मद्यपान करत भरधाव वेगात वाहन दामटवत निष्पापांचा जीव घेतल्याच्या अनेक घटना सांगता येतील. या फक्त 4 प्रातिनिधिक घटना आहेत. या चारही घटनांमध्ये साम्य काय, तर चालकानं आपली मद्यपानाच्या झिंगेची हौस पूर्ण केली, निष्पापांचा जीव घेतला आणि आज ते जामिनावरती बाहेर आहेत. अर्थात पुढे जाऊन या खटल्यांची सुनावणी सुरू होईल, आरोपींना शिक्षा मिळेलही कदाचित, पण तोवर या घटनांमध्ये ज्यांनी आपली जवळची माणसं गमावली आहेत त्यांना आज आरोपींना असं तुरुंगाबाहेर पाहून नक्कीच वेदना होत असतील. त्याचं काय? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि lokmat मुंबईचं Facebook page, Instagram page follow करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.